लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत चांदूर रेल्वे येथे एक ठाकरे बाबाजी आहे.
हो
तर त्यांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे त्या काळामध्ये दर्शन घेतलेले आहे आणि ते लहानुजी बाबांचे काही अनुभव आपल्याला सांगणार आहे.
हो.
दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
बाबाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सुरेश पांडुरंगजी ठाकरे,
मूळचे राहणारे
उदखेड पारडी.
तिथले आहे का?
हो
बरं, तुम्ही सगळ्यात आधी एक सांगा की तुमच्या जीवन प्रवासामध्ये लहानुजी बाबांचं तुम्हाला दर्शन कसं घडलं बा आणि तुम्हाला काय अनुभव आले हे सांगा. इकडे पहा.
हो.
हां,
मला अनुभव असे आले की
हो, दर्शनाला कधी गेले होते सांगा.
मी दर्शनाला म्हणजे माझ्या लहान म्हणजे लग्न व्हायच्या अगोदरच गेलो होतो.
बरं बरं बरं.
काय माझे
हां, तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय प्रसंग घडला बा, काय म्हणे बाबाजी हे सांगा.
मी स्वतःच्या मनामध्ये म्हटलं, म्हणून नाही दाखवलं, परंतु स्वतःच्या अंतःकरणामध्ये की बाबा मी काहीतरी स्वतंत्र झालो पाहिजे, म्हणजे मला कुठं नोकरी हे ते लागली पाहिजे अशी इच्छा होती, व्यक्त केली मनातल्या मनात.
हो, बरं बरं. हो हो, लागली. बरं, व्यक्त केली तुम्ही मनातल्या मनात. बरं.
परंतु बाबाजीने ओळखलं गेल्याबरोबर, काय ओळखलं आणि बोलायला लागले की बा हो हो अक्कल का लायण्या डोळ्या, हो अक्कल का लायण्या डोळ्या असं म्हणायला लागले आणि दोन बोटं असे दाखवायला लागले.
हम्म. हां, बरं बरं. दोन बोटं दाखवले काय?
हा, दोन बोटं दाखवले.
बरं,
<clears throat> हो हो का दिवाळी आहे काय, तर मला खरोखरच 2 तारखेला धामणगाव रेल्वे येथे नोकरी लागली, कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वे.
इकडे पहा, इकडे पहा. कशात? आणि दिवाळीच्याच पिरियडले काय?
नाही नाही, दिवाळीच्या पिरियडला नाही, असं ते म्हणत होते.
हां,
हो लेका हो लेका दिवाळी आहे.
हो का दिवाळी आहे. <laughs> म्हणजे चांगला आहे बा.
हो.
हा, असं काय?
हो तर
बरोबर. असं काहीतरी त्यांचा निष्कर्ष आपण काढू शकतो का चांगला आहे बा, ओले का दिवाळी आहे, दोन बोटं दाखवले म्हणतात.
हो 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 हो, अक्कल लेका लायना डोया.
असं काय?
मला कशाची अक्कल नव्हती.
हो काय?
काय मी एक लायकीचाही माणूस नव्हतो, परंतु मला एक बाबाजीनं
असं काय? कोणत्या पदावर नोकरी लागली मग तुम्हाला?
शिपाई पदावर, हो शिपाई पदावर धामणगावला,
हो काय? धामणगावले. तर किती वर्ष नोकरी केली मग तुम्ही?
मी तिथं धामणगावला राहिलो असून 10 वर्ष.
हो का? पूर्ण नोकरी केली का मग?
पूर्ण नोकरी नाही. तिथून मग बाजार समितीचं विभाजन झालं.
विभाजन झालं.
बाबासाहेब कडू तिथे मेंबर होते.
असं असं.
काय
हो
लहानुजी बाबांनी मला त्या ठिकाणी परमनंट करून दिलं.
हो हो.
काय माझी नंतर इथं आल्याच्या नंतर मी इथं 72-73ला आलो सब यार्डला, चांदूर रेल्वेला.
हम्म. हम्म. चांदूर रेल्वेला. बरं.
तर इथे मला खूप त्रास झाला.
बरं.
त्रास झाल्याच्या नंतर काही वर्षानं माझी इच्छा होती की ही नोकरी सोडून द्यायची, काय दुसरी नोकरी पकडायची.
हम्म. हम्म. हो.
परंतु महाराजांनी तिथंच मला सांगून दिलं
हम्म.
की बा मी तिथंच आहो, ते तू सोडू नको.
हो. असं काय?
काय खरोखर महाराज आजही तिथंच बसले आहे टाकरखेडला.
बसले आहे. तुम्ही जात असता का टाकरखेडला?
हो, मी जात असतो.
हो का?
आता तर अनिल भाऊकडून आलो मी, फुलवाले मला ओळखतात ना सारे लोक तिथं, मधुकरराव, अनिल भाऊ, बाकीचे सर्व.
अच्छा. बरं बरं. हम्म हम्म. बरं.
दर महिना मी जात असतो आणि बाबाजी आणि मंगरूळ दस्तगिरीलाही जात असतो.
जात असता दर्शनाला बाबाजीच्या? हो काय?
हा हा, जन्मठिकाणी
तिथेही जाता जन्म ठिकाणी? हो का? बरं, आता तुम्हाला मुलं बाळ वगैरे किती आहे?
3 मुलं आहे, पण ते काही संस्कार बरोबर नाही आहे त्याच्या आहे.
बर. बरं, तुम्ही घरी राहत नाही का मग?
राहतो जेवापुरता.
राहत. बरं बरं. आता काम कोणतं करता सध्या?
सध्या मी हे जिल्हा परिषदची सहकारी बँक आहे की नाही, शिक्षक बँक, तिथे आपली नोकरी करतो रात्रीची चौकीदार म्हणून.
हो, शिक्षक सहकारी बँक. तिथे एक चौकीदार म्हणून.
5-5,500 रुपये पगार भेटते. पण हे सर्व बाबाजीची कृपा.
बरं. हो हो, सगळं बरोबर.
आज मी जग आज 74, आज मी जग पाहून राहिलो, काय बोलून राहिलो, मुलं बाळं पोसून राहिलो, काय माझ्याच भरोशावर आहे सर्व कुटुंब.
काय वय आहे तुमचं आता? हो. बरोबर. हो हो हो. हां. बरं, हे जे आता इथे तुमच्या इथे श्री संत लहानुजी महाराज नर्सिंग कॉलेज आहे, हे कोणाचं आहे चांदूर रेल्वेचं?
हे बहुतेक त्या कडूचंच आहे.
कडू साहेबाचं आहे.
हा, कडू साहेबाचं.
तर बाबासाहेब कडू बद्दल काही लहानुजी महाराजाच्या भक्तीचं सांगता येईल का तुम्हाला?
लहान बाबासाहेब कडू आणि मी
हां.
शंकरराव शेळके, रुक्मिणीनगर, त्यांच्या घरी मंदिर आहे.
हो हो हो, रुक्मिणी नगरवाले, त्याच्या घरीच मंदिरच आहे. हो
तर तिथे आम्ही, त्यांचं घरही तिथंच आहे बाबासाहेब कडूचं, हो लागून समोरासमोर.
हो, तिथेच आहे का लागून? अच्छा, बरं बरं. हम्म हम्म.
परंतु आम्ही बाबाजीची सेवा करत, ती सेवा करत होते आणि आम्ही साधारण भक्त बाबाजीची सेवा करत होतो.
हो हो हो. पहा पहा पहा, मी गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी बाबाजी तिथं गेले होते.
जेव्हा गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही बाबांची पालखी घेऊन जात होतो.
हो काय?
हो,
हा, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी तिथं बसले आणि शेळकेच्या सदनामध्ये बाबाजी.
शेळकेच्या तिथं. हो
लहानुजी लीलामृत मध्ये उल्लेख आहे त्याचा.
हो, शंकरराव शेळके.
पहा, आज योग आला तुमच्या मुखातून, म्हणजे तुम्ही सोबत राहत होतात तेव्हा शेळकेजींच्या.
हो हो हो, पण बाबासाहेब कडू आणि मी बाबांची पालखी घेऊन काय,
हो. पहा, म्हणजे तुम्ही पालखीचे भोई बनून जात होते.
हो हो हो, बाबांच्या.
<laughs> तर दाजी, तुम्ही जे काही आज अनुभव सांगितले लहानुजी समर्थांचे आणि तुम्हाला जे दोन बोटं दाखवले आणि लायने दिवळ्या रे अक्कल का डोळ्या, हे जे शब्द उच्चारले तुमच्या बाबतीत, हे तंतोतंत बाबाजीचे खरे ठरले.
हो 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 हो.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
मी एका लायकीचा नव्हतो, एकाच बसण्याच्या लायकीचा नव्हतो.
जय गुरु. बर. हो.
बाबाजीनं मला चौकात बसवलं, एक माणूस बनवलं छोटंसं, मला विद्वान बनवलं. काय मी जय गुरु, जय लहानुजी बाबा की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.